म्हशावरती किती जण चालले ते तुम्हाला दाखवतो, किती जण चालल्यात म्हशावरती. ही आमची गँग बघा म्हशावली, बघा कवरी जाणार. ए सिद्ध्या, ए डुड्डी रे डोक्यावर, तो डुड्डा डोक्यावर दे ना, डोक्यावर दे डुड्डा. <laughs> इकडं ए काय खाजा येत लागे. ए चाचा क्या लाया, खाजा लाया. चला खरा म्हसा म्हणजे योच खरा म्हसा. चादरीने म्हशावला घेतलं तर मजाच नाही. बघा आवरी जण फोटो काढायला थांबल्यान, मगाचपासून जाम जणात फोटो काढायला थांबता, मग आज मोबाईल पकडायला कोणी नाही आपला.
किंग नाही रे किंग मेकर हाय सॅमी दादा डोंबिवली वाला. अरे किंग नाही रे किंग मेकर हाय सॅमी दादा डोंबिवली वाला.
ए आपट रे आपट, असा आपट अजून. हेच आदेश पाटील बघा आमचे चिकन धवतान. तुला माहित आहे गाडी घेतली बोलते. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला परत आपण पहिलं श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊ आणि आज आपण चालल्या आपल्या म्हशाच्या यात्रेला. महाराष्ट्रातली सर्वात मोठी जत्रा म्हणजे आपली म्हशाची जत्रा. कारण की मी पण गेलतो उज्जैनला, उज्जैनच्या जाऊन आलतो, पण शिर्डीला पण जायचा होता. या वर्षी मीच झाला माझा शिर्डी. तर चला गाईज, आज चालल्या म्हशाच्या जत्रेला चालल्या. सगळी घरची पोरा तुम्हाला माहिती, आमची पोरा असल्या पार्टी खायाचा काम बेकार. मग त्या तुम्हाला आज आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सत्य मिठू आमचा गावाच खोटा बोलणार ना. मिठू पेरू पाहिजे, पेरू मिठू मिठू कसं बोलतो, मिठू मिठू. कॅमेरा चालू असला ना तो बोलणारच नाही, पण कॅमेऱ्याच्या तिकडे गेलो ना बेडरूममध्ये नुसता कालो. आणि झोपेच्या वेळेला झोपून देतं, कंप्लीट साडेनऊला उठल, मग त्याला पेरू द्यायचा, काही ना काही द्यायचा. तर चला चाललो आता म्हशाच्या जत्रेला. म्हशावरती किती जण चालले ते तुम्हाला दाखवतो, किती जण चालल्यात म्हशावरती. ही आमची गँग बघा म्हशावली, बघा कवरी जाणार. <laughs> अर्धे म्हशाला आज कमी भरू आम्ही. आवरी गँग. गणेश नाना नुसता खुशी नाचते म्हणजे विशेष काही खल्ला असा. नुसते कॉमेडी आज, नुसती कॉमेडी. गाईच आपण निघालेलं म्हशावरती किती जण आहेत ते तुम्हाला आपण दाखवलेलं आहे आपल्या ब्लॉग मध्ये. भाई गाडी बघा कवरी माकले, हे कोणी विमल गाऊन ना दुखला यो, कमालच केले वाटतं कोणीतरी. तर चला गाईच आता आपण गाडी धुवू आणि गाडी किती जण बसले ते पण दाखवता. म्हशावर पहिले सगळी लोक अशीच जायची, कशी जायची ती दाखवता बघा तुम्हाला. हे बघा अशी मामाने बघा मस्त टोपी घेतली आपली बघा.
मफलर मारले वाटतं मामानी.
हा हे बघा मामा चालले म्हशावर.
आम्हाला जमाते ब्लॉग घेते.
<laughs> आता आम्ही चाललो म्हशाला. आता आपल्या गाडीमध्ये पहिले तुम्हाला प्रथम सर्वांची तुमची पहिले ओळख करून देता. हा आहे सिद्धेश कालन. अं, तुम्ही बघतच असाल याच्या व्हिडिओ, मस्तपैकी रील्स एडिट करतो, लग्ना विग्नांच्या व्हिडिओ बनवतं.
ऑर्डर द्या, ऑर्डर.
ऑर्डर द्या भावाला आमचे. नंबर काय तुझा?
गाडी घ्यायची आहे त्याला.
तेच.
हा.
आता मी काय सांगता, आमचा छोटा सरपंच तुम्हाला माहित असेल, प्रत्येक ब्लॉग मध्ये आम्ही सरपंच सरपंच बोलतो, पण
आम्हाला टीप लागते. सांगत आहे.
पुढारी.
अचानक धप्पा देणार आहे तो आणि फोर व्हीलर घेणार आहे बोलतो.
कसला
ते घेतली किती
कवा कधी
तसे ऐकले घेतले, पण त्यांनी काही आम्हाला आजपर्यंत सांगला
लवकर.
ऍडव्हान्स मध्ये अभिनंदन,
ना. बाहेरच्या समजले.
हा चला, अभिनंदन अभिनंदन.
ऍडव्हान्स मध्ये अभिनंदन.
काही जाता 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 भाऊजी भेटले रस्त्यात आणि भाऊजींनी लगेच चला बोलते दुकानात चला आलो. बघा आता लग्नाची सीझन चालू झालेलीच आहे. तुम्हाला माहित आहे दिवाळीला किती स्वस्त फटांगरे भेटतात इथेशी. किती या वर्षी किती आहे कसं गच गरबर
झाला बरोबर.
बरोबर झाला ना पब्लिक
पब्लिक बा, पब्लिक लय असते.
<laughs> खतरनाक ना या वर्षी? या वर्षी लय खतरनाक. आता लग्न आज चालू झाले ते बघा, लग्नांसाठी पण स्टॉक आणून ठेवलेलाच आहे. आता फक्त लग्नांचा, हळदीचा, साखरपुड्याचा फटांगरे भेटतील. हे बघा आमचा भाऊ आहे, साखरपुडा का नाही झाला अजून, साखरपुड्याचा नाही आला या. <laughs> चला मग येतो आम्ही म्हशाला जाऊन.
जेवणाचं काय
जेवणाचा तिकडच.
करू नाही ते.
म्हशाला जाता जाता कोंबर बघा कवर इकाला तिथे शिने बघा. मावशी जाई मस्त कोंबर रस्त्याने विकायला ठेवल्याने चांगली जोर घेतले. चला <laughs> आम्ही चाललो आता गाईचं म्हशाला चाललो. म्हशाला जाता जाता चांगलं इथं कोंबर इकायला होतं. तर चला भाऊ काय बोलता?
काय नाही, वाई वाटप, वाई वाटप.
हा वही वाटप, वही वाटप.
आतमध्ये कंपास पण आहे लाल कलरची.
<laughs> कंपास पाहिजेत ना.
दाखवू तुम्हाला कंपास, दाखवू लाल.
कंपास दाखव भाई, कंपास दाखव. हे कंपासचा आनंद घेतलाच पाहिजे. बघ, अरे ह्यो जुना तो सोना भाई.
प्लेइंग कार्ड कंपास आहे आपल्याकडे.
<laughs>
याच्यात दोन शॉर्पनर आहेत आणि कर्कट आणि एक पेन आणि एक कोराबड
हा. हा. <laughs>
आणि ही वही.
वही वही.
आता आम्ही मशाल जाणार, लिहिणार कोणता किती हिशोब झाला तो.
हा
बाकी काय आले दिले हे दिवस सारखे आहेत आता.
चला, यो म्हशाचा रस्ता बघा, खूप सुंदर रस्ता आहे.
अभ्यास करा तुम्ही, तुम्हाला दाखवू आम्ही अभ्यास.
गाईस आम्ही पोचलोय आता आणि आता आमची गँग कुठे ते बघू दे आम्हाला, कारण की चालल्यानंतर सगळी असते असते असती मस्त जंगलच भेटले गेल्या वर्षी सारखाच. या वर्षी पण, पण गेल्या वर्षी लय बेकार हालत झाली. रस्त्याचं काम चालू होता, ट्रॉफिक लय खतरनाक होती. त्याची मला इथून चालत तिथपर्यंत जायला लागलेला ना, भाकरी आणायला बी तवरी लांब गेलतो आम्ही चालत चालत चालत. चला हे बघा तयारी चालू बी झाली कृषी. वाघ कसा काम करतो, वाघ काय करतो यो? माती तर ना लावी टोपाला. हा यो माती लावतो टोपाला.
मुलाखत स्कूटी कशी चालवतो रे? हा बरोबर चालवत ना आवाज रे सुसाट के आज ते चालवता येत नाही का तुला? कशा कोणी नेला दिपला? बिबल्या हेच आदेश पाटील बघा आमचे चिकन धवतान. तुला माहित आहे गाडी घेतली बोलते. हा मगल्या गाडी घेतली आदेश हवी तरी पत्त्या नाही कोणाला.
साधा काम होतं.
हं अरे तुला खोटा वाटत ते याला विचार, इलू त्याला विचार तू.
कवर चांगला चांगला.
गाईस म्हशावा सॉरी जत्रेन आम्ही म्हशाच्या जत्रा नंतर येणार होतो, पण या काय गेल्या माहिती का चिकन आणले ना चल या विसरल्या घरा. आता बघा पोचलो म्हशाची जत्रेन. मावश्या जाई चांगल्या दुड्डी भरून घेतल्या आणि बाबो बाबो चांगला काम केले फुल दुड्डी. मावशी बघते रागात. चांगली थंडी लागते ना तशा चादरी घेतल्या बा बहिणी, चादरी घेतल्या ना बा.
लो क्या किया ए अक्की दुनिया में भी अगर प्यार ना किया तो क्या किया.
ले बेटा कोण बोलायला. चला तर गाईच दादा कुठले तुम्ही? खारबाव. कसं वाटले म्हशाची जत्रा? मजा ना? या रे या.
चलेगा.
हा कुठले तुम्ही?
आम्ही उलवा नोट वाल उलवा नोट
उड कुठला? वाल.
असं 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 मी आल्याला पण सांगेल.
काय झाला काय झाला
म्हणजे हिने सांगितलं ना आमच्या ठिकाणी.
काय?
मी टीव्हीला बघतो ना.
हा
अरे बापरे, किती आनंद वाटला. आणि स्वामी बहिणांनी हा फरक असा.
स्वप्न पूर्ण झाला का?
हा, मी जावच्या पोरला सांगेल, तिला खूप आनंद वाटेल.
हा का?
टीव्हीला बघतो ना.
तिने तोंडाला बांधून ठेवले, दिसत पण नाही ते. यावेळी चांगला मसाज चालवले वाटते घरा. हा मसाज चालवले का तुम्ही? ए आपट रे आपट, असा आपट अजून. सूरज, आमचा सूरज असल्या आम्हाला कसली टेन्शन नसतं. जेवायला चिकन बिकन बघा कसं सूरजने मस्त भुजले.
पालिशा करतोय
हा नाही रे, प्रत्येक ब्लॉग मध्ये सूरज मेहनत करत असत, पण बिचारा आमचा मोगल्या हेल्प येऊन श्या तवरे लांब चालत झाला ना, दोन हेल गरलं इथे येऊन ना मोगल्या.
लगरनाच.
बघा आमची बारकांली बारकांली पोरं कशी मेहनत करतात. इकडे सीन बघू, इकडे बघा भाऊ, बघा आमचा सिद्धेश भाऊ.
बोलतोस नंतर ना रे,
एडिटर पण काम करतो बघा.
हा
बोलतो नंतर ना मेन्यू ब्लॉग
ना मिनी ब्लॉग मध्ये नंतर बोलतो. यो आपला ब्लॉग आहे, मोबाईल फुल झाले म्हणून मिनी ब्लॉग पण नाही बनवला. सिद्धेश भाऊ बनवले ना.
भाऊ ही पण काम करतो.
भाऊ तुम्ही दोन दोन कामं करता?
दोन दोन तिसरा पेंडिंग आहे.
हा काय भाऊ ऑर्डर द्या ना भावाला आपले ही पण.
तर बघ ना तंदूर बनवतो मी कसा.
हा बनवतो भाऊ आता आपला तंदूर बनवणार. चिकन बघा कवरा गावठी शिजला गावठी.
आता टाकले आता
टकले का टकले टकले गावठी टकले.
हा चला गाईच, थोडासा मसा फिरलो ना आलो. ऍक्च्युली ते लय आणायला गेलतो आणि आता आमची गँग जेवायला बघा कसे बसले. बघा इथं सुंदर बैलाचे मालक सुद्धा आहेत. नाही सर्जा ना, सा सर्जा सर्जा बैलाचे मालक सध्या गावठी बैलामध्ये रिहर्सल त्यांचे चालू आहे, शर्यती वगैरे करतात ते. बाकी आमची गँग बघा कशी जेवायला बसले आता. एक नंबर म्हशीची जत्रेची मजाच वेगळी आहे. बघू रे इकडे बघा कसं इलुदा, इकडे बघा. थांब. ये माझी नको नाही आव. इकडे बघ, इकडे बघ. हा नाना घे ना डबका, घे ना टोनान. मोगल्या बाजू मोगल्या.
Leg piece.
हा आता कसा थंबनेल गाजल ना आपला. हा कंडन कोमरा.
नऊशेची.
हो हो सूरज शेठ कारला बोलतं काम. हो सूरज, कसं कच नियोजन? हे भाई सूरजने जेवायला लय भारी बनवल्या, एक नंबर जेवायला बनवले. हे बघा, ही बघ चाच्यानी बघ कशी नंगी घेतले.
ऑर्डर घेतो तो.
ओ काका नंगी दाखवा आपली नंगी, काली नंगी.
आजार जिंकले.
थांब ना त्यानंतर आधार. हा और एक सुक्का मार. ही बघ कशी नंगी. हा हा गावठी नंगी का, गावठी नंगी. थांब आपले काका, काका कसं कच एकदम ओके ना? हा मी काय बोलतो, गेल्या वर्षी जास्ती कोणाला झालती? काका या वर्षी ओके आहे ना? हो काका या वर्षी बरोबर आहे का? गाडी कुठे थांबवायची की नाही? बरोबर जोमान जाऊ दे ना.
ए राईस कोणला पाहिजे का?
नाही आणा दे राईस मायाला. गाईच आम्ही यायला म्हशावर पोरा बघा गावाची मॅच चालू इकडे सतरंग इलेव्हन हेडुसन.
हा,
चला उकला उकला उकवला ना.
वर्सेस नारिवली, दोन बॉल सात.
अरे अरे चौका वाटत गॅप मध्ये चौका.
बाबा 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 बाबा, ज्याला गॅप मध्येच ज्याला.
बाबा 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 कंपल्सरी आहे. एक बॉल किती?
तीन.
तीन. एक बॉल तीन भजन.
आता एक, आता एक बॉल तिकडे टाक.
आणि आम्ही म्हणल्या म्हशावर गाड्यांची पार्किंग बिर्किंग तुम्हाला दाखवून घेतो. इकडे बघा मसा.
अरे किंग नाही रे किंग मेकर हाय सॅमी दादा डोंबिवली वाला. अरे किंग नाही, किंग नाही रे किंग मेकर हाय सॅमी दादा डोंबिवली वाला. अरे किंग नाही रे किंग मेकर हाय सॅमी दादा डोंबिवली वाला. यो यो सॅमी दादा डोंबिवली वाला सरकार ना वाला आला. यो यो सॅमी दादा डोंबिवली वाला रील स्टार ना वाला आला.
बघा आवरे जण फोटो काढायला थांबल्यान. मगाचपासून जाम जणात फोटो काढा थांबता. मग आज मोबाईल पकडायला कोणी नाही आपला, म्हणून बाकी जवरे पण बरोबर तर सगळं मला टाकून पाहिलं. हे बघा किती पब्लिक थांबले. आणि इकडे यांचा ज्यूस सुद्धा आहे. <laughs> दादा, काय तुमच्या ज्यूसचं नाव? ज्यूसचं नाव काय? चला या या. चला, खरा म्हसा म्हणजे योच खरा म्हसा. चादरीने म्हशावला घेतलं तर मजाच नाही. <laughs> आणि चला, यांचे छोटे छोटे दोन पोरं आहेत. बाबू रोज ब्लॉग बघतो बोलता, असा बाबा बोलला. हा, जेवता जेवता बघता का अभ्यास करता करता? हा, जेवता जेवता बघता. आम्हाला जरा काहीतरी बोल ना आता. काय रे? <laughs> हे बा, हे बा, टोपलं जेवण चालल्या बघ, टोपलं जेवण चालल्या बघ. यांच्या बरोबर परत तरी म्हशाव येणार नाही आता. आला आ
सात साफ करणार सात लगीन ना
<laughs> शेता कुठे राहिल्या ना आता कापा कापी करायला? ब जे याची टो- टोपली जे ब
सातशे ला चार.
ब याची डुड्डी जे कर.
कॅमोल कॅमोल कॅमोल
हा बसा मग त्याच्यावर. हे बघ, इथं ना दादाचा ज्यूस आहे, मँगो ज्यूस. कुठं ते बाकी कुठं? कवा चल चाललो आम्ही. हा गाईज, हे अख्खं म्हसा फिरून आलं, याही टोपल्या पण जेवून आलं, पण अं, मला म्हसा फिरायला भेटला नाही. मी परत म्हशावेन नाही यांना दाखवीन म्हसा फिरून. आता काय इथं बघा, हे बारके पोरांच्या टोप्या बिप्या आहेत. बाकी जेवढा ब्लॉग मध्ये दाखवायला भेटेल तेवढा दाखवला. या बोटे बिटे तलाला तवा आहेत, मच्छी तलाला बरंच काही बी आहे. हा जा थंडीचे पॅक पॅक
हिला तो कलर भारी आहे.
शंभरला शंभरला. ए
ए दे ना, तीन घेता ना.
ए मेबेली रे, सौ रुपये में दे.
ए कार यो बघू कसा.
काय रे? ये संदेश भंडारी हरवले. हे बघ, संदेश भंडारी, हरेंद्र दूधवाला. ए मामा कोण आणले जोरीला? ए, ए, ए. सरपंच आवाज दे ना, सरपंच आवाज दे. हा हे बघा सँडी भंडारी यायला भाई. बस ट्रॅफिक यप्पा यप्पी बी ते यप्पे भाई, यप्पी बी तर बघा यो. ए अरे यो शाकटाच्या शिंगा घ्यायला लागला. ए काय खाजा येत लागे? ए चाचा क्या लया खाजा लाया कर दुधाचे पैसे करते ग. आमच्या हरेंद्राला व्हिडिओ मध्ये जाऊ नको ग, आमच्या हरेंद्राला व्हिडिओ मध्ये जाऊ नको. ए सिद्ध्या, ए सिद्ध्या, ए दुड्डी दे डोक्यावर. तो दुड्डा डोक्यावर दे ना, डोक्यावर दे दुड्डा. <laughs> इकडं अरे बाला ये ये ये. काय व्हिडिओ बघतो तू माझी? लय डेअरिंग करली ना तुम्ही. शाळेत आहे, शाळेत. चला. अरे मस्त चादरी आहेत रा. कितीला? पाचशेला दोन, पाचशेला दोन. सेल लावले यो विवियाना मॉल मध्ये सेल लावले. चल चाचा आपण जाऊ. याला टाकून जाणार होतो आज, असं डोका फिरलेला ना यांच्यावर. चला या. चला गाईज, चाललो घरी. म्हसा पूर्ण फिरलो नाही ना, अर्धा बी फिरलो नाही, एंडिंगलाच रलतो. कारण की यांचे बरोबर आलं ना, यांच्याबरोबर शर्त्यांना जावा की कुठं जावा, एक आवा सुधीन थांबत नाही.
स्टार्टिंगला एंडिंगला
हे टाकूनच निघतात, टाकूनच निघतात. त्यामुळं हा म्हसाचा अर्धाच ब्लॉग आहे, त्यामुळं पहिल्याच ब्लॉगमध्ये सांगता अर्धा ब्लॉग आहे. जेव्हा काय असेल शुक्रवारी, शुक्रवारी बघा तुम्ही.
तुझा रील बघतो एवढा.
या, thank you thank you. या शुक्रवारी पूर्ण ब्लॉग प्रॉपर म्हशाचा बनवणार आहोत, तेव्हा तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग. आणि आजचा पण ही आजच्या पार्टीतच होता, असा टाकीन म्हशाचा पार्टी ब्लॉग. चला बरोबर ना.
आमचं पाय दुखायला लागला आता, आम्ही जमलो.
ही बॅट घेतली भाषातला वाटतंय. हा रुईची आहे.